हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आता मला पोल्ट्री फार्मिंगमध्ये जायचं आहे, मला भरपूर काम आहे तिथं. आणि मी इथे तर भांडी वगैरे घासून इथे पुसून ठेवलेले आहेत आणि रॅक जे आहे रिकामी केली आहे. तर चला रॅक आवरायची आहे, अजून रॅकच्या जी वरचा पसारा आहे तो पण आवरायचा आहे. पण अगोदर मी पोल्ट्रीतला आवरून येणार आहे, म्हणजे की काय होणार की लवकर माझं तिथलं आवरल्यावर मी घरातलं आवरणार आणि खूप लवकर सात साडेसातलाच माझं सगळं आवरणार. अशा रेंजमध्ये मी पटपट सगळं उरकून घेणार. तर आपण तूस पसरून येऊया आणि तूस मला भरपूर प्रमाणात पसरायची आहे. तर मला लागणार आहे इथं आर्यनची मदत. ते चला कॅमेरामॅन आर्यनला घेऊन आपण जाणार आहोत पोल्ट्री फार्मिंगमध्ये. तर आर्यनला उद्या सुट्टी आहे, त्यामुळे मी आर्यनला माझ्याबरोबर इथे घेणार आहे.
तर पोल्ट्रीत जाता जाता इथे गाईचं जे गवत आहे ते मी सगळं आता गाईला टाकलेलं आहे आणि इथे गिन्नी आणलेली आहे. गिन्नी ही माहेरवरून आणलेली आहे आणि भरपूर गिन्नी आणलेली आहे, बुलेरो भरून आणलेली आहे.
तर आता पोल्ट्रीत मी आलेले आहे आणि आपले जे छोटे पिल्लं आहेत तर यांच्या खाली ते मी तूस टाकणार आहे. तर ती खूप फास्ट मी ते टाकून घेणार आहे, कारण ऑलरेडी मला उशीर झालेला आहे आणि माझ्या खरं तर लक्षात राहिलं नव्हतं की तूस टाकायची आहे. आता मुलं पण शाळेतून आलेले आहे, तर मी पटपट गोण्या घेऊन जाणार आहे आणि इथे तूस टाकणार आहे. प्लस पलीकडे जे माझ्या कोंबड्या आहेत मोठ्या, तिकडे पण मी तूस टाकणार आहे. तर चला इथे आपण इथून पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
तसंच तुसाच्या ज्या गोण्या आहेत त्या खूप अगोदर आणून ठेवलेल्या आहेत. अगदी मला वाटतं की सात आठ दिवस झाले असतील. आणि तूस तर खरी आम्हाला पाहिजे होते. जेव्हा आम्ही छोटे पिल्लं आणले तेव्हाच आम्हाला तूस पाहिजे होती, पण नव्हती आणि मग आम्ही ॲडजस्ट करून घेतलं. आणि खरं तर प्रत्येक पोल्ट्रीवाल्याने ॲडजस्ट न केलेलंच बरं. तूस ही ब पक्ष्यांखाली टाकणं ही खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यांनी जे आहे पोल्ट्री फार्मिंग जेव्हा चालू करणार असेल ना त्याच्या अगोदर तूस पहिली आपल्या जी आहे आणून ठेवणं गरजेचं आहे. कारण तुसामुळे काय होतं, पक्ष्यांची जी विष्ठा आहे ना तर ती तुसामध्ये ॲडजस्ट होऊन जाते. म्हणजे ती खाली जो कोबा असतो किंवा कुणी पुठे कुणी न्यूजपेपर ठेवलेले असतात तर ते घाण होत नाही आहे. तर तुसा तूस आहे ना एकदम छान असं वर्क करतं. तर याच्या अगोदर मी इथे पुठ्ठे ठेवलेले आहेत, तर पुठ्ठे खूपच घाण झालेले आहेत. इथे आम्हाला पैपाची सोय करायची आहे, पण पैपला आम्हाला स्टँड नाही आहे. तर प स्टँड आता क म्हणजे जे छोटे पैप आहेत त्यांना स्टँड नाही आहे, मोठे पैपांना स्टँड वगैरे सगळं केलेलं आहे. पण हा लॉट जो आहे खूप फोन करून आलेला आहे. आम्हाला हा लॉट घ्यायचा नव्हता, पण अ अक्षरशः मी म्हणते खूप जास्त पद्धतीने फोन आलेले, खूप जास्त प्रकारे. आणि त्यांनी सांगितलं की काही करून तुम्ही हा लॉट घेऊन जा आणि खूप स्वस्तात दिलेले होते हे पिल्लं आम्हाला. पण त्यांचे जे आहे खाण्यापिण्याला मी इथे गोण्या किंवा असं काही केलेलं नव्हतं. माझ्याकडे पुठ्ठे होते मोठे, मग मी तेच इथे टाकलेले आहे. आणि आता ही तूस इथे पसरून द्यायची आहे. तशी पण पाण्याचे जे भांडे आहेत ते संध्याकाळपर्यंत आता रिकामे होतातच. आणि शिल्लक जे पाणी आहे तर ते मी आता टाकून देणार. भांडे पुन्हा स्वच्छ धुवायचे आणि पुन्हा आपण इथे छोट्या पिल्लांना ही चार भांडे, अगदी तीन भांडे म्हटलं तरी भरपूर होतात, पण मग एखादं एक्स्ट्रा ठेवलेलंच बरं. आणि तुसाची जी गोणी आहे कापून आता जिथे जिथे तूस नाही आहे तिथे टाकायची. पण इथे असा प्रकार आहे की इथे तूस नाहीच आहे. इथे अगदी खूपच पातळ अशी तूस मी इथे पसरवलेली होती. तर माझ्या पायाचं ऑपरेशन झाल्यानंतर मला जे आहे तर हे काम करायला किंवा उचल उचलायची कामं म्हणा किंवा घास कापणं ही कामं मला जमत नाही आहे किंवा त्या अगोदर पण मला बसण्याची जी कामं आहे ते जमायची नाही आहे. पण मग मी असा निर्णय घेतला की ऑपरेशन जरी झालं असलं तरी पण आपण आता माघार घ्यायची नाही आहे, आता पुढे जायचं आहे आणि काम करत राहायचं आहे. आणि मी खरं माझ्या स्वतःसाठी दिलेले आहे चार वर्ष, तर चार वर्षामध्ये माझं जर प्ला पोल्ट्री फार्मिंग सक्सेस झाला तर मी पुढे लाईफटाईम पोल्ट्रीचंच करणार आहे. आणि इथे जे आहेत निर्णय आमचे दोघांचे पडतात, त्यामुळे काय होतं की पूर्ण जो प्लॅन आहे तो आमचा इकडे तिकडे होऊन जातो. माझा निर्णय एक पडला की यांचा एक पडतो, कधी यांचे बरोबर असतात कधी माझे निर्णय बरोबर असतात. तर अशा पद्धतीने आता तूस मी जी टाकलेली आहे तर ती तूस पूर्ण पसरून द्यायची आहे. तर तो पसरून दिल्यानंतर काय होतं की इथे जे स्वच्छ जे होणार आहे वातावरण ते खूप कोंबड्यांच्या खालचं जे वातावरण नाही म्हणता येणार आहे, तर आपलं जे जागा आहे पोल्ट्रीची जी कोब्याची ती अगदी स्वच्छ आणि निर्मळ जागा अगदी छान होणार आहे. आणि तूस आहे त्याच्याबरोबर आपले पक्षी नादी लागतात. मुळात काय होतं की आपण जेव्हा तूस टाकतो ना तर पक्षी खेळायला लागतात त्याच्यामध्ये आणि फ्रेशनेस असतो. क कोब्यावरती खूपच जास्त असं घा घाण वगैरे वाटतं, कारण खूप घाण होते कोब्याची आणि त्यामुळे तिथे नुसतंच कोबा म्हटल्यानंतर घाण होतं. पण मग तूस टाकल्यानंतर एकदा इतका फ्रेशनेस मला वाटला ना, अगदी त्याच्या डबल पक्ष्यांना नक्कीच वाटलं असेल, कारण खूप छान वाटतं जेव्हा आपण तूस टाकतो ना त्यावेळेस पोल्ट्री बघण्यासारखी असते. तर खरंच खूप सुंदर दिसत होती ही पोल्ट्री जेव्हा मी तिथे तूस टाकलेलं होतं. आणि पोल्ट्रीचं जे आहे खूप छोटं आहे, मी म्हणेल की अगदी दोन रूमचं जे असेल ते तेवढा आवार आहे तो ह्या पोल्ट्रीचा आहे. खूप जास्त आवार नाही आहे, खूप कमी याच्यामध्ये पक्षी असतात. आणि रात्रीच्या वेळी काय होतं की हे पक्षी अगदी एकावर एक बसतात आणि एक दिवस तर माझे एका म्हणजे एकदम एकोणावीस पक्षी हे छोटे मेले होते विनाकारण, विना आजाराचे. आणि मूळ म्हणजे या पक्ष्यांना आजार वगैरे असा काही नाही आहे. ते पक्षी मरतात तर चिरडून वगैरेच मारतात, दाबून मारतात, पण असं आजाराने किंवा असले काही गुंगलेले वगैरे अजिबात नाही आहे. माझ्या पलीकडचे कावेरी गावरानचे जे पक्षी आहेत तर त्यांना एक मेजर असा आजार झालेला वाटतो आहे, पण आता ते त्यातनं बाहेर यायला लागलेले आहेत. ट्रीटमेंट ही त्यांना व्यवस्थित चालू आहे. गोळ्या गोळ्या नाही म्हणता येणार पण औषध आहे पाण्यातून देत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने जे आहे तर पक्ष्यांची संख्या आज कमी झालेली आहे मरण्याची, एरवीपेक्षा आज जरा संख्या कमी झालेली आहे, त्यामुळे जरा बरं वाटतं. आणि तू सगळीकडे पसरून दिल्यानंतर तुम्ही पण बघा किती छान वाटतंय, कलरच बदललेला आहे पोल्ट्रीचा. तर मी नेहमी सांगेल की जेव्हा तुम्ही नवीन पोल्ट्री करणार असाल, अगदी छोटी पोल्ट्री जरी म्हटली तरी एक गोणी तुसाची नक्कीच आणा. आणि मी सगळ्यांना सांगेल की पोल्ट्रीची सुरुवात ही शंभर पिल्लांपासून केली तरी चालेल, खूप व छान आहे. पण तुम्ही सेकंड बिझनेस नक्की निवडा, कारण पोल्ट्रीमध्ये खूप लॉसेस पण होतात आणि खूप प्रॉफिट पण आहे. पोल्ट्री केल्यानंतर प्रॉफिट हा भरपूर आहे, पण जर असे पक्षी जास्त मरायला लागल्यानंतर खूप लॉस होणार आहे. त्यामुळे तुम्ही दोन तीन बिझनेस चालू ठेवा. माझ्यासारखे तुम्ही दोन तीन बिझनेस चालू ठेवल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम राहणार नाही आहे.
म्हणजे मी स्वतः काही दोन तीन बिझनेस करत नाही, पण मग मी घरी स्वतःचं जरी म्हटलं तरी मी ऑनलाईन मार्केटिंग करते, त्याच्यामध्ये पण माझं इन्कम मी घेत असते. प्लस माझं पोल्ट्रीचं आहे, मध्ये मी अंड्यांचा बिझनेस करायचे तर अंड्यामध्ये पण चांगला इन्कम भेटायचा. कोंबडे जे आहे तर मी डे बाय डे कोंबडे पण विकायचे. अगदी कधी कधी मी चार पाच हजाराचे पण कोंबडे विकते आणि पिल्लं जरी म्हटलं तरी मी अडीच ते तीन हजाराचे पिल्लं कधी कधी एका एका दिवसाला विकलेले आहे. तर हा डेली येणारा जो पैसा आहे तर तो म्हणजे तो घेता आला पाहिजे आपल्याला. अशा पद्धतीने आयडिया करायची आहे आणि आयडियानीच आपल्याला हे सगळे पैसे कमवायचे आहेत. तर आता इथे मी एक गोणी टाकलेली आहे. तर आता पलीकडे जे आहे मोठ्या कोंबड्या आहेत, म्हणजे आता दोन महिन्याच्या ज्या तयार झाल्या आहेत त्या अगदी मोठ्या आहेत. आर्यननी मला सांगितलं होतं की मम्मी खूप जपून टाकावं लागेल तुला गोणी, कारण एखादा पक्षी तिथे चेंगरू शकतो गोणीखाली आणि मरू शकतो. आणि खरं मला ते लक्षात आलं नव्हतं. खरं खरं मुलं आपल्यापेक्षा जास्त हुशार असतात आणि मी ते नोटीस केलं त्याचं बोलल्यानंतर. आणि मी आता आलेले आहेत पलीकडे आणि मी इथे इकडून साई इकडच्या साईडने जो दरवाजा आहे तिथनं आलेले आहेत. आणि आता मी जी गोणी आहे तुसाची तिथेच सगळे आता पसरून देणार आहे. दोन ते तीन गोण्या मी इथे टाकणार आहे, कारण काय होतं की इथे खूप जास्त प्रकारे जे आहे तूस कमीच आहे. इथे तुसाची कमी असल्यामुळे घाण खूप जास्त झालेली आहे. आणि आता जे आहे मी मला माझी एक असं वाटतं आहे की तुसाच्या ज्या गोण्या आहेत ह्या पहिल्या आणायला पाहिजे होत्या, नंतर आपण कोंबड्या आणायला पाहिजे होत्या. जसं मी सांगेल तुम्हाला अगोदरच की नाही, तुम्ही अगोदर तूस घेऊन या, नंतर कोंबड्या घेऊन या. खूप लॉ मोठ्या लॉसपासून तुम्ही वाचशाल इथे. आणि मला वाटतं की ही माझी चूक झालेली आहे की तूस जे आहे तर याच्यासाठी मी वेट केला. आणि खरं असं होतं की तूस मिळत पण नाही आहे. अगदी तूस जे आहे जेव्हा मिळेल ना तेव्हा घेऊन ठेवायची. आता असंच मी ठरवलेलं आहे, तूस जेव्हा मिळेल तेव्हा घेऊन ठेवायची, भलेही ती स्टोअर करावी लागेल आणि नंतर वापरता येईल, असं झालं तरी चालेल, पण तूस ही पहिली पाहिजेच आहे. तूस खरं तर गरज आहे. तर बघा कोंबड्या मेलेल्या आहेत तर त्या पण अशा गोळा करायच्या आहेत, उचलून बाजूला टाकायच्या आहेत. आणि तूस जी आहे ती चांगल्या प्रकारे इथे पसरून द्यायची आहे. इथं काय झालं होतं, इथं फक्त कोबा दिसायचा. कोबा दिसल्यामुळे इथे कोंबड्यांची विष्ठा खूप घाण, म्हणजे खूपच घाण विचित्र दिसायचं आणि त्याच्यामुळे आजार पसरण्याची जी संख्या असते, कोंबड्यांची मरण्याची संख्या पण याच्यामध्ये होऊ शकतं, असं पण होऊ शकतं. नवीन व्ह्युअर्सला मी सांगेल, ज्यांना पोल्ट्री फार्मिंग करायचं आहे आणि ते आपल्या व्हिडिओवर आले असतील तर त्यांच्यासाठी मी नक्की सांगेल की तूस जी आहे तर तिथे कोबा जेव्हा दिसायला लागेल किंवा जी खूप घाण दिसायला लागेल तिथे लगेच तूस पसरून द्या, म्हणजे दुसऱ्या एक आजारापासून मुक्ती मिळणार आहे. आणि मागे खूप दिवसांपूर्वी आपल्या को कोंबड्यांच्या पोटामध्ये अळ्या पण तयार झाल्या होत्या. आपले पोल्ट्रीमधली ओपन पोल्ट्रीमध्ये होते सगळे कोंबडे, तरी पण हा प्रकार झालेला होता. आणि ओपन पोल्ट्री म्हणजे खूप आपले मोकळ्या मोकळ्या पटांगणात कोंबड्या असतात, तरी देखील हा प्रकार जे आहे तेव्हा झालेला होता. तर ही ग मागची गोष्ट आहे. आणि आता जे आहे तूस मी इथे दोन तीन गोण्या पसरून देणार आहे. अजून पण तूस आणलेली आहे, पण आता मी काय करणार आहे की जिथे गरज आहे तिथेच तूस पसरवणार आहे. कारण इक इकडच्या ज्या पोल्ट्री आहे, ही मोठ्या ज्या कोंबड्या आहेत ना, इथे भरपूर प्र प्रमाणात जे आहे तर तूस पसरवली गेलेली होती. त्यामुळे ते कडेने जे आहे ना तर कोंबड्या हा त्यांच्या पायाने वगैरे असं ओढून ओढून तिथे जागा एकदम मोकळी केली होती आणि तिथे एकदम प्लेन करून टाकलं. अगदी कोबा जो आहे तर तो उघडा पडला होता. तर आता इथे ब्लेड मी ठेवलेला आहे आणि ब्लेड वगैरे जेव्हा पोल्ट्रीमध्ये नेतो तर ते व्यवस्थित करून घरी आणणं पण गरजेचं असतं, म्हणजे पहिल्या जागेवर ठेवणं गरजेचं असतं. हे ब्लेड असतं माझं पोल्ट्रीतलंच आहे आणि बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत त्या मी पोल्ट्रीतच ठेवते, घरामध्ये घेऊन जात नाही आहे. आणि चप्पल जी आहे ही पोल्ट्रीतली बाजूलाच काढते, पोल्ट्रीतली चप्पल माझी घराच्या साईडनी नसतेच. आणि इकडेच मी हात वगैरे धुवून इकडेच मी आता ड्रम केलेला आहे पाण्याचा, इकडेच माझा हात वगैरे धुवून घेते. लवकरच मी इकडे नळ पण काढून घेणार आहे, म्हणजे इकडच्या इकडे चप्पल वगैरे धुवून मग मी माझ्या तिकडे जाणार आहे. आणि खरं तर ही चप्पल ना मी माझ्या अंगणात काढायला पण मला नको वाटतं, कारण मला खरंच तर खरंच खूप घाण वाटतं. पण काम आहे, काम करत राहायचं आहे. जर हे काम नाही केलं ना तर मला न नक्कीच मला असं वाटायचं की मला गाया कराव्या लागतील. गाया न करावी त्या भीतीने मी कोंबड्यांना इथे प्रतिसाद दिला होता. माझे मिस्टर खूप दिवसांचे मला बोलायचे की आपण पोल्ट्री करूया, पण मी म्हणायचे नको. पण मग मला वाटायचं की नको, आता काहीतरी करायला पाहिजे आणि जर काही नाही केलं तर गायांचं काही मला होणार नाही आहे. आणि खरं तर ही माझी चूक होती की मला होणार नाही आहे, कारण माझ्या माहेरकडून हा मला वारसा मिळालेला होता की गायांचं वगैरे सगळं माझ्या माहेर घर जे घरी जे भाऊ आहेत, माझे सख्खे भाऊ, चुलत भाऊ, कुठले भाऊ असतील, म्हणजे सगळ्यांकडे जो आमचा गायांचा बिझनेस आहे आणि त्याच्यामध्ये ते प्रगत आहे आणि मी का मागे राहिले. तर मग हा विचार नंतर केला, पण हा विचार पण मला कोंबड्या ज्या आहे ते केल्यानंतरच आला की नाही कोंबड्या तर करायच्याच आहेत, पण मग कोंबड्या नाही परवडल्या तर साईड बिझनेस काहीतरी करूया. पण पहिलं जर म्हटलं तर मला पोल्ट्रीमध्ये खूप जास्त प्रमाणात परवडलेला आहे. हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी कधी घेऊन येणार आहे तेच मला मला लवकरच मी तुमच्याकडे उद्या दोन एक दिवसामध्ये मला पोल्ट्रीमध्ये किती परवडलेला आहे तो व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे. म्हणजे आणि काय होणार आहे की घरी बसलेल्या जे महिला आहेत त्यांच्यामध्ये एक हिंमत येणार आहे आणि त्या देखील काहीतरी हजार कोंबड्या नाही करणार पण शंभर कोंबड्या तर करतील अशी तरी मला गॅरंटी आहे. आणि काम जे आहे ते करत राहिलं पाहिजे. प्रत्येक महिलांनी आपल्या नवऱ्याच्या बरोबरीनं खंबीरपणे साथ देणं खूप गरजेचं आहे. जी माझी चूक झाली होती अग अगोदर करायला पाहिजे होतं ते मी नंतर केलं, तर काही हरकत नाही. एक खूप गोष्टी आहे मागे पुढे होत असतात.
तूच दोन गोण्या टाकलेल्या आहेत आणि अजून म्हणजे पूर्ण तीन गोण्या तूच झालेली आहे. तर आणखीन तूच टाकायची असली तर मी उद्या परवा नक्की टाकेल, कारण मला आता थोडासा अंदाज बघावा लागेल की कुठे कुठे कमी वाटते. तर बाकीकडे दाट होती, एवढ्या जागेत कमी होती, तिथे मी टाकलेली. तर मी खाद्य टाकणार आहे. तर कोंबड्या ज्या आहेत बाहेर आता ओपन पोल्ट्रीत आपण सोडलेल्याच आहे, पण मी इथे भांडे आता भरून ठेवणार आहे. दोन तीन दिवस आतमध्येच त्या खातील. तर अशा पद्धतीने म्हणजे कोंबड्यांचं जे आहे खाद्याचं जे आहे टायमिंग आज अजून झालेलं नाही आहे, पण मी लगेच आवरून घेणार आहे, कारण मी आता लवकर आवरायचं ठरवलेलं आहे पोल्ट्रीमधलं पण. तर अशा पद्धतीने चला तुम्ही खाद्य टाकून घेते.
तर चला खाते टाकून मी इथे कामाला पूर्णविराम देते पोल्ट्रीच्या आणि संध्याकाळीच मी इथे पोल्ट्रीला व्हिजिट द्यायला डायरेक्टली रात्री मी इथे व्हिजिट द्यायला येणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.